नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीची जेवतांना तोंडी लावण्यासाठी मस्त अशी एक रेसिपी कशी करायची ते बघणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी काही कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. साधारण एक किलोच्या प्रमाणामध्ये ह्या कच्च्या कैऱ्या घेतल्या आहेत. कच्च्या कैऱ्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या. सुरुवातीला मस्त कैऱ्या धुवून घ्यायच्या आहे आणि एका कपड्याने पुसून घ्यायच्या. नंतर याच्या फोडी करायच्या आहेत. फोडी केल्यावर आपल्याला यावर मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं दोन चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामध्येच आपल्याला मस्त घरी बनवलेली हळद घेतलेली आहे, ती यावर टाकायची आहे. तर इथं मी हळद एक ते दीड चमचा टाकून घेतलेली आहे आणि हे सर्व आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे या फोडींना हळद मीठ लावून घ्यायचं आहे. तर इथं मी पूर्ण हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवून हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. म्हणजे यामधलं आंबट पाणी निघून जातं. कैऱ्या खूप जास्त आंबट असल्या तर हे असं करायचं आहे, नाहीतर तुम्ही तशाही कैऱ्या ठेवल्या तरी चालतं. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता इथं पूर्ण या कैऱ्यांना पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीवर आपल्याला ह्या फोडी टाकून घ्यायच्या, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी निघून जातं. तर ह्या पूर्ण फोडी आपल्याला यावर छान अशा निथळायला ठेवायच्या आहे. तर हे पूर्ण पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी सुटलेलं तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवा. याने तांब्या पितळीचे भांडे खूप छान निघतात. तर इथे ह्या फोडी कोरड्या झालेल्या आहेत, यामधलं पूर्ण पाणी निघलेलं आहे. तर ह्या फोडी आपल्याला एका पेपरवर टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या फॅनखाली मस्त एका तासासाठी सुकवून घ्यायच्या आहेत, म्हणजे याचं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर हे एक तास आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तर फोडी मस्त सुकलेल्या आहेत. मी इथे एका भांड्यामध्ये ह्या फोडी पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. एकदमच आपल्या ह्या फोडी कोरड्या झालेल्या आहेत. तर ह्या फोडीसाठी आपल्याला एक मस्त असा मसाला बनवून घ्यायचा आहे. इथं गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये आपल्याला दोन चम्मच धने टाकून घ्यायचे आहे. दोन चम्मच इथं मी मोहरी घेतलेली आहे आणि दोन ते तीन चम्मच मोहरीची डाळ घ्यायची. मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही साधी मोहरी घेतली तरीही चालेल. एक ते दीड चमचा जिरं घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपण मस्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेऊया. तर जास्त पण भाजायचं नाही, नाही तर हा मसाला जळकट लागू शकतो. हे फक्त आपल्याला दोन मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. तर बघा दोन मिनिटं झालेली आहे आणि हा आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. तर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि हे थंड करायला ठेवायचं आहे. आणि याच कढईमध्ये आपल्याला आणखी तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी शंभर ग्रॅम तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर तेल छान गरम झालं की यामध्ये ह्या टाकून घ्यायच्या आहे आणि लालसर होईपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. तर मस्त याच्या लाल लाल फोडी होईपर्यंत हे मस्त भाजायचं. आपला हा लसूण इथे लाल झालेला आहे, बघू शकता. मी इथं गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यावर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मी इथं एक ते दीड चमचा मीठ घेतलेला आहे आणि दोन चम्मच तिखट घ्यायचं आहे आणि एक चमचा हळद घेतलेली आहे. हळद आपण आधी फोडींना लावलेली आहे, त्यामुळं हळद थोडी कमी घ्यायची. पाच ते सहा इथं लवंगा घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकायच्या. नऊ दहा मिरे घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकायचे आणि याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे तिखट मीठ हळद आपल्याला जास्त गरम तेलामध्ये टाकायचं नाही, तर थोडं कोमट तेल झालं की ज्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन ते तीन चम्मच असा चिरलेला गूळ घेतलेला आहे, ते या तेलामध्ये टाकायचा. हा गूळ या गरम तेलामध्येच मस्त विरघळला जातो. थोडा गूळ यामध्ये घातला की गोड आंबट तिखट असा हा चटपटीत मसाला तयार होतो. तर आता हे तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे तेल आपण थंड करायला ठेवूया. तेल थंड होईपर्यंत आधी आपण हे सर्व मिश्रण भाजून घेतलेलं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर आपण ही जाडसर मिक्सरला लावून पावडर बनवून घेऊया. तर बघू शकता इथं मी हे जाडसर असं करून घेतलेलं आहे. तर जास्त बारीक पण करायचं नाही, तर थोडं अगदी जाडसर ठेवायचं आहे. इथं आपल्या ह्या कैरीच्या फोडी आहेत ना, तर या फोडीवर आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण फोडीला व्यवस्थित लागल्या जातं. तर इथे तुम्हाला समजलंच असेल की हे आपलं कैरीचं लोणचं तर खायला खूप मस्त लागतं. तर हे तेल पण आपलं थंड झालेलं आहे, हे तेलही आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे आणि इथं थोडा हिंग टाकून घ्यायचा, यामुळे लोणच्याला खूप छान अशी चव येते आणि लोणचंही खराब होत नाही. तर अशा पद्धतीने हे आपलं मस्त लोणचं छान तयार झालेलं आहे. तुम्ही हे जेवणासोबत तोंडी लावू शकता किंवा मुलांना डब्यामध्ये पोळीला लावून खायला देऊ शकता. तर अगदी कमी तेलामध्ये आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर हे जास्त दिवस टिकत नाही, तर तुम्ही हे आठ ते पंधरा दिवस लोणचं करून खाऊ शकता. सध्या कैऱ्या व कच्च्या आहेत, चांगल्या पकलेल्या नाही किंवा लोणच्याची कैरी अजून तर बाजारामध्ये आलेली नाही, त्यामुळं तुम्ही हे लोणचं जास्त दिवस टिकवून ठेवू शकत नाही. त्यामुळे लवकर संपून टाकायचं आणि शक्यतो लोणचं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि बघा मस्त आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं तोंडी लावण्यासाठी तुम्ही लोणचं करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.